नमस्कार शेतकरी मित्रांनो, कर्जदार शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आली आहे. नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देण्याचा निर्णय शासनामार्फत घेण्यात आला आहे. यासाठी निधी मंजूर करण्यात आली असून शासनामार्फत एक महत्त्वपूर्ण GR काढण्यात आला आहे. बघा, नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित शेतकऱ्यांना कर्जमाफी योजनेसाठी निधी वितरित करण्याबाबतचा हा शासन निर्णय दिनांक 30 मार्च 2024 रोजी काढण्यात आला आहे. यानुसार मित्रांनो, कर्जमाफीसाठी किती निधी मंजूर करण्यात आला आहे आणि कोणते शेतकरी यासाठी पात्र होणार आहे याविषयीची संपूर्ण माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बघा, शासन निर्णय सदर योजनेसाठी सन 2023-24 साठी सन 2003च्या हिवाळी अधिवेशनातील पुरवणी मागणीद्वारे मंजूर झालेल्या रुपये 379 कोटी 99 लाख इतक्या निधीपैकी रुपये 114 लाख एवढ्या निधी राज्यात जुलै 2019 ते ऑगस्ट 2019 या कालावधीमध्ये अतिवृष्टीमुळे उद्भवलेल्या पूर परिस्थितीत बाधित झालेल्या जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांचे पीक कर्ज माफ करण्यासाठी निधी वितरित करण्यास शासनाची या ठिकाणी मान्यता देण्यात येत आहे. शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अशी बातमी होती. धन्यवाद.